करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
Priya Chavan हिच्या कुटुंबाला न्याय देण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत. त्याचवेळी अटक केली असती तर अंतरिम जामीन मिळाला नसता. तिसऱ्या आरोपीला पंधरा तारीखनंतर जामीन नाकारला न गेल्यास शिवसेना आंदोलन करेल, असं बाबुराव धुरी यांनी म्हटलंय.
आणि त्यांना कुटुंबीय ह्यांना न्याय देण्यासाठी जे जे काय करता येईल ती शिवसेना पूर्णतः करेल. ज्या पद्धतीनं आता तपास चालू झालेला आहे त्याच्यामध्ये पूर्णतः शंका वाटत असल्यामुळे त्यांचे कुटुंबीय आमच्यापर्यंत पोहोचले आणि त्यांच्या कुटुंबियांना घेऊन आम्ही ह्या ठिकाणी डी वाय एस पी पर्यंत आलो. आणि एकंदर जर बघितलं तर त्याच वेळी जर त्यांना अटक केली गेली असती तर त्यांना अंतरिम जामीन झाला नसता. तिसरा आरोपी अटक केल्यानंतर सुद्धा अंतरिम जामीन मिळेपर्यंत पूर्ण संधी पोलीस विभागानं दिलेली आहे. शिवसेनेच्या वतीनं त्यांना मी योग्य ती समज दिलेली आहे. पंधरा तारीखला जर त्यांना ह्या ठिकाणी जामीन नाकारला गेला नाही तर आम्ही मात्र तीव्र अशा प्रकारचं आंदोलन ह्या ठिकाणी करू, एस पी कार्यालयामध्ये करू. मात्र चव्हाण आणि त्यांच्या कुटुंबियांना पूर्ण न्याय देण्यासाठी संघटना त्यांच्या पाठीशी उभी राहील.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.